एपिझोटॉमी म्हणजे काय आणि कोणती काळजी घेतात? तर एपिझोटॉमी कशाला म्हणतात? प्रसूतीदरम्यान बाळंत होण्यासाठी, बाळ सुखरूप बाहेर येण्यासाठी एपिझोटॉमी दिली जाते. योनी आणि गुदद्वार यांच्यामध्ये असणाऱ्या पेरिनियम या भागाला कट दिला जातो. हा कट भूल देऊन आणि प्रॉपरली पेन्स असताना देतात, याला एपिझोटॉमी असं म्हणतात. हा सर्जिकल कट दिल्यामुळे योनी मार्गाचा भाग वाईड होतो आणि सुलभ बाळंतपण होण्यास मदत होते. एपिझोटॉमीचे उद्देश म्हणाल तर पहिला उद्देश आहे की डिलिव्हरी सेफ होण्यासाठी आणि डिलिव्हरीचा पॅसेज मोठा होण्यासाठी हा कट दिला जातो. त्यानंतर बाळाचे डोके जर मोठं असेल, पॅसेजमधनं इझिली पास व्हावे म्हणून एपिझोटॉमी देतात. त्यानंतर बाळाच्या हृदयाचे ठोके जर जास्त किंवा अनियमित असतील आणि पटकन डिलिव्हरी व्हावी असा हेतू असेल तरीसुद्धा एपिझोटॉमी देतात. पेरिनियम जर अतिशय घट्ट असेल तर एपिझोटॉमी प्रिफर करतात. त्यानंतर यात महत्त्वाचा एक हेतू आहे, अनियमित टेअर होऊ नये आणि जखम भरण्यास अडचण येऊ नये यासाठी हा सर्जिकल कट दिला जातो, जेणेकरून जखम व्यवस्थित भरून येते. अशाच माहितीसह पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.